नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत भूमिती, म्हणजे जे गणितामध्ये जे दोन प्रकार आहेत, बीजगणित आणि भूमितीतला सर्वांचा आवडता विषय भूमिती आज आपण शिकणार आहोत. भूमितीतील कोन हा प्रकार जो परीक्षेमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, कोन आपल्याला येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर हे जे कोन आहे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये, आजच्या माझ्या तासाला शिकवणार आहे. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका, कारण मी अजिबात वेळ न दवडता हे सर्व कोणाचे प्रकार आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर लगेचच सुरुवात करूया. आपण पहिले शिकणार आहोत हे मी जे सगळे प्रकार लिहिलेले आहेत, सात प्रकार लिहिले, ते सात प्रकार मी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. तर हा जो आहे, हे काय घेतली मी, एक रेख घेतली आहे. मगाशी मी आधीच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी शिकवले रेषाखंड. हा रेषाखंड जो आहे त्याचं शॉर्टमध्ये त्याला रे आणि ख घेऊन त्याला रेख म्हणतात. म्हणजे कधी रेषाखंड म्हटलं, कधी रेख म्हटलं तर दोन्हीचा अर्थ एकच होतो. तर हा एक घेतलाय काय मी, रेषाखंड म्हणा किंवा रेख म्हणा, ह्याचं जे माप आहे, ह्याचं माप आहे इकडे ह्या टोकाला आहे शून्य अंश, ह्या प्रकारे लिहिलं जातं. हा शून्य आहे संख्येमधला आणि हा अंश लिहिलाय. अंशाचं माप छोटंसं वरती शून्य काढून तर अंश असं लिहिलं जातं. तर हे माप आहे एका टोकाला शून्य अंश आणि ह्या टोकाला जर कंस तुम्ही कोन मापकाने मापलं तर ह्या टोकाला त्याचं माप इथं एकशे ऐंशी अंश. तुमच्या कंपास पेटीमध्ये हा कोन मापक असतोच, त्याचा एका बाजूला शून्य अंश दाखवलेला असतो तर एका बाजूला एकशे ऐंशी अंश दाखवलेला असतो. तर हे झालं पहिला कोन आपण पाहितला शून्याचा. पुढे जाऊया आपण लघु कोनाकडे. आता लघु कोन कशाला म्हणतात ते पाहूया. एकदम सोपं आहे, लगेचच लक्षात राहील, नीट लक्ष देऊन शिका. हा जो आहे शून्य अंशाचा कोन तुम्हाला मी पहिला शिकवला. आता मी हा जो काढला हा दुसरा रेषाखंड काढला. आता हा कोन तयार झाला. मगाशी तुम्हाला हा दाखवलेला तो सरळ कोन, हा आता दाखवला हा जो आहे हा झालेला आहे नव्वद अंशापेक्षा कमी माप आहे ह्याचं, याला म्हणतात लघुकोन. काय म्हणतात याला? लघुकोन. लघुकोन याचे माप नव्वद अंशापेक्षा कमी असते, नव्वद अंशापेक्षा कमी असते, पेक्षा कमी असते म्हणून त्याला काय म्हणतात, अ लघुकोन म्हणतात. मग नव्वद अंशाचा कोन कोणता? नव्वद अंशापेक्षा जो कमी असतो त्याला म्हणतात लघुकोन. मग नव्वद अंशाच्या कोनाला काय म्हणतात पाहूया आपण. नव्वद अंशाच्या कोनाला काय म्हणतात ते.
हा झाला लघुकोन. हा हा लघुकोन. तर नव्वद अंशाच्या कोनाला काय म्हणतात ते पाहूया. हा झाला नव्वद अंशाचा कोन. घड्याळामध्ये ज्यावेळी नऊ वाजतात किंवा तीन वाजतात त्यावेळी जो कोन तयार होतो त्याला म्हणतात काटकोन. त्याचं चिन्ह असं दाखवलं जातं. नव्वद अंशाचा असतो तो काटकोन. नीट लक्ष ठेवायचं बाळांनो. नव्वद अंशाच्या कोनाला काटकोन म्हणतात आणि काटकोनापेक्षा लहान किंवा नव्वद अंशापेक्षा ज्याचं माप लहान असते, हा समजा चाळीस अंशाचा आहे तर नव्वद अंशापेक्षा कितीही लहान असू दे, अगदी तो एकोणनव्वद आला किंवा <coughs> सत्तर पंच्याहत्तर कितीही अंशाचा आला, शून्य ते नव्वदच्या दरम्यान जे कोन असतात त्या सर्वांना लघुकोन असे म्हणतात. आणि नव्वद अंशाचा जर कोन तयार झाला तर त्याला काटकोन म्हणतात. ह्याला चिन्ह असं गोलाकार दाखवतात, ह्याला चिन्ह हे असं दाखवलं जातं. हा झाला नव्वद अंशाचा काटकोन. आता पुढच्या कोनाकडे आपण वळूया. ह्याच्यातच दाखवते तुम्हाला मी विशाल कोन. म्हणजे ज्यावेळी हा कोन, आता ही रेष आहे आता आणि ही अशी सरळ आहे ना, ती सरळची आता थोडी काय झाली, अशी झाली. हा झाला विशाल कोन. ह्याचं चिन्ह हे असं दाखवलं जातं, ह्याला म्हणतात विशाल कोन. हा झाला विशाल कोन. हा काटकोनापेक्षा मोठा म्हणजे नव्वद अंशापेक्षा ह्याचं माप कसं आहे, जास्त आहे. नव्वद अंशापेक्षा अधिक किंवा जास्त त्याला म्हणतात विशाल कोन. बरोबर. पहिला दाखवला शून्य अंशाचा कोन म्हणजे हा एक सरळ रेष, त्याच्यानंतर हा लघु कोन, त्याच्यानंतर हा काटकोन, त्याच्यानंतर हा विशाल कोन. काटकोनापेक्षा लहान लघुकोन, काटकोनापेक्षा मोठा विशाल कोन. आता पुन्हा सरळ कोन. सरळ कोन म्हणजे हीच रेष अशी ही सरळ झाली, ह्याला म्हणतात सरळ कोन. ओके, म्हणजे हा जर विशाल कोन आहे तर हीच रेष ज्यावेळी अशी सरळ झाली, हा झाला सरळ कोन. हा असतो एकशे ऐंशी अंशाचाच. म्हणजे त्याच्या मगाशी तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे सरळ कोन म्हणजे त्याच्या एका बाजूला जर शून्य अंशाचं माप असेल तर दुसऱ्या बाजूला एकशे ऐंशी अंशाचं माप असते, त्याला म्हणतात सरळ कोन, एकशे ऐंशी अंश. प्रत्येकाचं परत सांगते, हा शून्य म्हणजे सरळ रेष, सरळ कोन म्हणजे पण सरळ. आलं लक्षात? एका टोकाला शून्य अंश तर दुसऱ्या टोकाला एकशे ऐंशी अंश.
लघुकोन हा काटकोनापेक्षा लहान असतो किंवा नव्वद अंशापेक्षा त्याचं माप कमी असते. विशाल कोन हा नव्वद अंशापेक्षा मोठा असतो आणि एकशे ऐंशी अंशापेक्षा लहान असतो. त्याला काय म्हणतात? विशाल कोन. एकशे ऐंशी अंशापेक्षा कमी आणि नव्वद अंशापेक्षा जास्त. आता जाऊया आपण प्रविशाल कोन. आता प्रविशाल कोन म्हणजे काय? आता ही जी तुम्हाला मी हा जो रेष दाखवलेला, त्याच्यानंतर हा विशाल कोन, त्याच्यानंतर ही सरळ ही रेष अशी झाली बघा, हा हा इथे असा कोन झाला म्हणजे सरळ कोनापेक्षा मोठा झाला, म्हणजे एकशे ऐंशी अंशापेक्षा ह्याचं माप जास्त झालेलं आहे. हे बघा, मी तुम्हाला सरळ सगळे एका लाईनीतच लिहिले म्हणजे तुमचा गोंधळ नको व्हायला. हा शून्य अंशाचा कोन दाखवला तुम्हाला मी, हा झाला शून्य अंशाचा कोन. ह्या चिन्हाला अंश बोलायचं, शून्य अंशाचा कोन. हा लघु कोन, चिन्ह असं दाखवतात, लघुकोन. लघुकोनाचं माप नव्वद अंशापेक्षा कमी असते. हा काटकोन, ह्याचं चिन्ह असं दाखवतात, काटकोन. घड्याळात नऊ किंवा तीन वाजल्यावर काटकोन तयार होतो. त्याच्यानंतर हा विशाल कोन, ह्याचं चिन्ह असं दाखवतात, हा विशाल कोन. हा सरळ कोन, हा झाला सरळ कोन. जसं मगाशी तुम्हाला मी काय सांगितलेलं, जेव्हा रेष असते किंवा हा रेषाखंड आहे, ज्या एका बाजूला शून्य अंशाचं माप असते, फिरून इकडे ह्या बाजूला त्याच्या एकशे, म्हणजे एका टोकाला शून्य अंश असतं तर दुसऱ्या टोकाला एकशे ऐंशी अंश असते, त्यालाच म्हणतात सरळ कोन. आणि प्रविशाल कोन म्हणजे काय, तर हा जो कोन आहे तो असा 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 फिरून इकडे असा आल्यावर हा जो इकडे उलट्या बाजूला कोन विचारलाय ह्याला म्हणतात प्रविशाल कोन. हा एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा असतो, एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा आणि तीनशे साठ पेक्षा कमी, तीनशे साठ पेक्षा कमी असतो, तीनशे साठ पेक्षा कमी, लक्षात ठेवा. मी फार सोपं करून सांगितलेलं आहे, अजिबात तुमची काही घाई गडबड होता कामा नये म्हणून शांतपणे पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे. हा झाला प्रविशाल कोन. इकडे इथून जर तुम्हाला केला तर तो नुसता विशाल कोन झाला, पण ह्या बाजूने जर तो केला तर तो प्रविशाल कोन झाला. आणि हे संपूर्ण म्हणजे ज्यावेळी ही एक रेष आहे, ही एक रेष अशी, त्याच्यानंतर अशी, त्यानंतर अशी, त्यानंतर अशी, त्यानंतर अशी दाखवली, हा लघुकोन, हा काटकोन, हा विशाल कोन, हा झाला सरळ कोन, इकडे आल्यावर प्रविशाल कोन, आणि फिरून ती रेष परत इथे आली तेव्हा त्यावेळी झाला तो पूर्ण कोन. त्याला काय म्हणतात? पूर्ण कोन. म्हणजे ज्यावेळी ही अशी अवस्था आहे एखाद्याची, म्हणजे आता ही दोन पेनांमध्ये तुम्हाला मी दाखवते, म्हणजे तुमच्या लगेचच लक्षात येईल. म्हणजे आता ही रेष एक सरळ आहे, हा शून्य अंशाचा कोन, हा छोटा झाला हा लघुकोन, हा इथे सरळ लागला हा काय झाला काटकोन, हा विशाल कोन झाला, ही परत सरळ रेष झाली, हा एकशे ऐंशी अंशाचा कोन झाला, इकडे असा झाल्यावर हा झाला प्रविशाल कोन, म्हणजे एकशे ऐंशी अंशापेक्षा मोठा आणि तीनशे साठ पेक्षा लहान. फिरून ही रेष ज्यावेळी परत अशी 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 फिरून परत एकत्र झाली, हा झाला पूर्ण कोन तीनशे साठ अंशाचा. म्हणजे ज्यावेळी आपण वर्तुळ काढतो, आपलं जे वर्तुळ असते, मी इथे तुम्हाला दाखवते बघा, हे जे वर्तुळ आहे, हे वर्तुळ जे आहे हे तीनशे साठ अंशाचं असते. वर्तुळ किती अंशाचं असते? हा मध्यबिंदू आहे आणि ही त्रिज्या आहे त्याची, तर आणि हा व्यास आहे. व्यास जो आहे तो एक सरळ कोनच असतो. व्यास वर्तुळाला मध्यभागी छेदतो आणि त्याचे दोन एकशे ऐंशी एकशे ऐंशी अंशाचे काय करतो, समान भाग करतो व्यास. आलं लक्षात? मग तोच जो व्यास जर फिरून इथे आला तर तो काय झाला पूर्ण कोन, तो झाला तीनशे साठ अंशाचा. आलं लक्षात? आवडल्यास नक्की लाईक आणि व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.